पुनर्वसन मंत्री माननीय आमदार श्री रणजित आबा मकरंद पाटील या ठिकाणी आज आले होते त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली त्या बैठकीमध्ये बऱ्याचशा विषयाचा उलगडा झाला आणि परभणी जिल्ह्यामध्ये पन्नास मंडळामध्ये बावांपैकी अतिवृष्टी जास्तीची झाल्याचा त्यांच्याकडं नमूद होतं पण आम्ही जेव्हा विचारलं की बा दोन मंडळं अशी कोणती की ज्या दोन मंडळामध्ये अतिवृष्टी कमी झाली आहे तर ते महातपुरी आणि जिंतूर तालुक्यातलं एक मंडळ त्यांनी दाखवलं पण ते दोन्ही मंडळ आता आबाने सांगितले की बाबा सगळे बावनला बावन मंडळं हे अतिवृष्टी बाधित म्हणून तुम्ही ग्राहीत धरा छोट्या छोट्या कारणासाठी इकडे तिकडे करायचं नाही आम्ही दुसरी मागणी केली की बाबा ज्या पंजाबनं पन्नास हजार रुपये हेक्टरी दिलेत त्या धर्तीवर आपल्या राज्यातल्यासुद्धा शेतकऱ्यांना तशी मदत मिळाली पाहिजे जेणेकरून त्याला त्या ते शेताचं पुनर्वसन करता यावं आता खरीप गेलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता आपल्या र रबीची पेरणीची तयारी करायची आहे आता शेतातलं पाणी कधी ओसरतं आहे कधी जमिनी हळक्या होतील आणि कधी त्यानंतर त्या ठिकाणी मशागत करील शेतकरी आणि रबीची पेरणी जर येळोवर होऊन गेली नाही तर पुन्हा करणं शक्य नाही अशा परिस्थितीत शेतकरी हवालदिल झालेला आहे त्याला दिलासा मिळणं गरजेचं आहे अनेक प्रकारचं नुकसान ह्यामध्ये झालेलं आहे जसं बॅकवॉटरमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले कोणाचं घराचं झालं कोणाच्या आजही शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आहे आम्ही काल थार थारगीर ह्या गावामध्ये जसं उस अख्खे उस पाण्याखाली आहेत अशा परिस्थितीत शेतकरी आज कल्पना करू शकणार नाही एवढा ना बेचेन आहे आणि म्हणून शासनानं एन डी आर एफचे निकष बाजूला ठेवावेत आणि ह्या ठिकाणी एक माणुसकीचा भाग म्हणून आज शेतकऱ्याची पैश दयनीय अवस्था बघून शेतकऱ्यांनी भूमिका घ्यावी जास्तीत जास्त मदत शेतकऱ्याला द्यावी अशा स्वरूपाची मागणी आपण या ठिकाणी या निमित्ताने केली आहे बाकी याच्यापेक्षा वेगळा काही विषय आणि नव्हता अनेक महसूल मंडळ आहेत ज्याच्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे त्याच्यामध्ये पाथरी पण आहे तर त्या तिकडे हे दौरे झालेले नाही आहेत किंवा मंत्री महोदय आलेले आहेत आज आज आम्ही सगळं त्यांच्या निदर्शनात आलेल्या त्यांनी सरळ सांगितलं की बावन्नपैकी पन्नास दुष्काळामध्ये दाखवत आहेत पण मंत्री महोदयांनी स्पष्ट सांगितले की बावन्नला बावन्न मंडळ त्यामध्ये अतिवृष्टीत घ्यायचे आदेश दिले आपल्या इथले जिल्ह्याचा मदत आणि पुन्हा मंत्र्यांनी परभणी जिल्ह्यातले बावनच्या बावन मंडळ दुष्काळात घ्या म्हणून सांगितलेत आता राज्यामधली काय भूमिका घेते सरकार आपण वेट अँड वॉचमध्ये आहोत पण महाराष्ट्रामध्ये सरसगट दुष्काळ द्यावा अशी मुख्य मागणी आमची असणार आहे कारण काळाची गरज आहे अतिवृष्टी सगळीकडे झालेली आहे जसं एकवीसमध्ये उद्धवसाहेबांनी ती पूर्ण घेऊन पूर्ण राज्याला दुष्काळ म्हणून दिले होता तशाच धर्तीवर या ठिकाणी आज झालेल्या परिस्थितीत कुठं थोडा बहुत कमी ज्या झाला असा पण दुष अतिवृष्टी ही महाराष्ट्रात सगळीकडे झालेली आहे देशातच झाली आहे पण महाराष्ट्रात विशेषतः जास्तीची झाली आहे त्यातल्या त्यात मराठवाडा जास्तीचा झाला आहे अशा परिस्थितीत आपण सरकारनं ह्या ठिकाणी ती भूमिका घ्यावी आणि सगळ्या शेतकऱ्याला न्याय द्यावा ही एक मुख्य मागणी आमची या ठिकाणी या निमित्तानं आहे का, का असं आता मी, मी तुमच्यासमोरच मांडले की मंत्री महोदय जिल्ह्यामध्ये येतात आणि त्या दौऱ्याचा आम्हाला प्रोटोकॉल प्रमाण निमंत्रण मिळायला पाहिजे ते आम्हाला देत नाहीत म्हणजे हे शासनाचे आदेश होते का प्रशासनाची चूक होती ही मी मिटिंगमध्ये मांडली आणि जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मान्य केले किंवा पुढच्या पुढच्या वेळेस देऊ म्हणजे आज तुम्ही चूक केली आहे ही त्यांनी कबूल केली आहे पण असं होता कामा नाही शेवटी आम्ही लोकप्रतिनिधी आहोत लोकांच्या याड़ ज्या काही अडचणी आहेत त्या त्यांच्यासमोर मांडायचा आम्हालाही अधिकार आहे आणि आम्हाला विरोधकाला त्यापासून बाजूला ठेवायचा एक षडयंत्र आहे का काय असं मला या निमित्तानं वाटतं मला या शासनाचा निधी जो आहे तो हेक्टरी साडेआठ हजार रुपये देणार केंद्र सरकारकडे तुम्ही काय मागणी करणार आहात काही निधी द्या म्हणून केंद्र सरकारकडे मागणी आम्ही अशा प्रकारची करणार आहेत की एन डी आर एफच्या जसं आता केंद्र सरकारनं बघितलं आपण की काश्मीरमध्ये तुम्ही सत्तर तीसचा कायदा बदलला आहे तीन तलाकचा कायदा आणला आहे त्यानंतर तुम्हाला एक आत्ताचा नवीन महिलांना विधेयक आरक्षणाचा विषय आणला आहे असे महत्वाकांक्षी निर्णय तुम्ही घेतलेत तुम्हाला असं वाटते तर मग आता मला म्हणायचं की बा एन डी आर एफचा हा निकष खूप जुना आहे आणि शेतकऱ्याची तुम्ही त्याच काळातल्या प्रमाणात आजही करता का त्यावेळेस मजुरी काय होती आज मजुरी काय आहे आज शेताच्या भावात पिकाचे भाव काय आहेत बियाण्याचे भाव काय खताचे भाव काय फवारण्या काय या सगळ्या लक्षात घेता डी आर एफचे निया निकष हे चुकीचे आहेत डी आर एफचे निकष बाजूला ठेवून आजच्या बाजारभावाप्रमाणे मालाला तर भाव मिळत नाही शेतकऱ्याच्या पण त्याच्या कष्टकऱ्याच्या तरी रोजगाराला भाव मिळाला पाहिजे म्हणून जसं पंजाबनं पन्नास हजार रुपये हेक्टरी त्या ठिकाणी त्या दुख्या दुष्काळातल्या लोकांना दिलेत त्या धर्तीवर आपल्याकडंसुद्धा त्या पुढे जाऊन दिले पाहिजेत मी ह्या मताचा आहे पन्नास तर सोडा कारण एनडीआरएफ च्या निकष बदला हे आमची भूमिका केंद्राच्या आता राज्यामध्ये सेशनमध्ये उद्याच्या दिल्लीच्या आम्ही मांडणार आहेत त्याच्यात काही दुमत नाही सीएम सीएम रिलीफ रिलीफ फंड फंड आहे आहे काही भेटेल का कारण जे जास्त मोठ्या प्रमाणात प्रमोशन आता सीएम फंड त्यांनी सुरू केला असेल रिलीफचा तर केंद्र सरकारमध्ये आम्ही पीएम केअर फंड मध्ये सुद्धा आम्ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून काही मागणी करायचा प्रस्ताव ठेवू काही टिगर बंद केलेले आहेत ते टिगर सुद्धा चालू करायचे आदेश दिले पाहिजेत कारण काही ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित अंदाज येणार नाही मग ते जर बंद असतील तर तुम्ही कोणत्या बेसवर दुष्काळ ठरवणार आहेत अतिवृष्टी ठरवणार आहेत त्यामुळे ते सुद्धा ठिकाण सुद्धा चालू झाले पाहिजेत पैशाची काही कमी नाही आहे शेतकऱ्यांना पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट पोहोचतील परंतु हे सी एम रिलीफ फंड जे समोर शासनातर्फे प्रोव्हाइड केलं <coughs> जाते त्याचं काय कारण आता बघा आपण वाट बघणं काळाची गरज आहे आज आपण त्यांनी ज्या आश्वासनं दिलेत की आम्ही अशा पद्धतीची मदत येणार आहोत तर आपण वाट करायला हरकत नाही बघू पंधरा दिवस महिना दिवाळी पूर्वी पैसे सगळ्याच्या शेतकऱ्याच्या खात्यात पडणार आहेत किती पडणार आहेत हे सांगितलं नाही पण पडणार आहेत किती पडते बघू आपण नंतर आपण आपली भूमिका ठरवू काय करायचं तर शेवटी जनतेच्या हितासाठी आज शेतकरी इतक्या वाईट परिस्थितीत आहे की त्याची आपण कल्पना करू शकणार नाही कारण आपण सगळे फिरलो आहेत तुम्ही फिरलात तुम्ही बघितले सगळेच शेतकरीची काय अवस्था आहे त्या अनुषंगानं सन्मानजनक शासनानं पैसे दिले असतील तर शासनाचं वेलकम करू आणि जर चुकीच्या पद्धतीने पैसे देत असतील आठ हजार दहा हजार बारा हजार रुपये जर तुम्ही हेक्टरी जर तुम्ही एफच्या निकषाप्रमाणे देताल तर आम्ही त्याचा विरोध करून रस्त्यावर उतरू आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सरकारला भाग पाडू राज्य सरकारकडून शब्दांचा खेळ चालू आर एनडीआरएफच्या निकषानुसार हे फक्त बोललं आहे पंजाब एकीकडे वीस हजार रुपये एकरी देते आणि इथं हेक्टर वाढ ते बसले तेच आम्ही मागणी केली की पन्नास हजार रुपये हेक्टरी पंजाब देते आणि आमचं सरकार म्हणते की आम्ही साडेआठ हजारानं देऊ आणि दोन हेक्टरचेच देऊ निकष पहिले तीन हेक्टरचे आहेत तीन हेक्टरच्या निकषाप्रमाणेच पैसे भेटले पाहिजेत आणि हेक्टरी पन्नास हजारच्या वरी काय देतात ते सांगा कारण पंजाबशेक्षा प्रगतशील राज्य आमचं आहे पंजाबपेक्षा चांगलं उत्पादन महाराष्ट्रामध्ये मा आहे आणि त्या तुलनेनं त्या नुकसानीची तुलना करा आणि पन्नास हजाराच्यापेक्षा जास्तीची मदत ह्या राज्य सरकारनं द्यावी अशी आमची मुख्य मागणी आहे लातूरमध्ये काल मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारणाऱ्या शेतकऱ्यावर पोलीस कारवाई करतात चुकीचं आहे मी त्या घटनेचा निषेध करीन आणखीन मी झाली का नाही हे मला माहीत नाही पण जर एखादा शेतकरी भावनाविवश होऊन ज्याचं जळते त्यालाच कळते ज्याचं खरोखर नुकसान झालं आहे आणि त्याच्या यातना जर ते मांडताना एखादा वेशामध्ये एखाद्या आवेशामध्ये येऊन मांडला असेल आणि त्याचं जर ऑधरवाईज घेऊन जर मुख्यमंत्री त्या ठिकाणी एखाद्या शेतकऱ्यावर गुन्हा दाखल करायची अशी भूमिका जर प्रशासन घेत असेल तर त्या घटनेचा आम्ही निषेध करू आणि सरकारला त्या ठिकाणी जा विचारू कारण शेतकरी हा कोणा जातीचा नाही कोणा पंथाचा नाही कोणा धर्माचा नाही सगळ्याच पंथाचे धर्माचे लोक शेतकरी आहेत आणि शेतकरी ही एक जात वेगळी आहे आणि त्या शेतकऱ्याला न्याय मिळवून देणं हे सगळ्या लोकप्रतिनिधीचं समाजातल्या सगळ्या घटकांचं काम आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी पुढाकार घ्यावा आणि शेतकऱ्याच्या पाठीशी अशा परिस्थितीत खंबीरपणानं उभं टाकणं आमचं सगळ्याचं कर्तव्य आहे धन्यवाद चला